आत्ता आपण ऐकणार आहात अंबा. लेखक आनंद नीलकंठन, अनुवाद प्रणव सखदेव, वाचक Swapnali Patil. प्रकरण 1. अंबाला तिच्या चेहऱ्यापाशी कुणाचे तरी उष्ण श्वास जाणवले. तिला जाग आली. दमून गाढ झोपली होती ती, पण त्या दुःस्वप्नाने ती दचकली, भीतीने शहारली, मागे सरकली. तिचे डोळे सताड उघडले, पण तरी ते स्वप्न तिला दिसत होतंच. तो तिच्याकडे पाहून विकट हास्य करत होता. त्याच्या डोळ्यात वेडसर झाक होती. त्याने आपली तलवार उंचावली. तिच्यावर तो वार करणार होता. तिने घाबरून डोळे घट्ट बंद केले. ती किंचाळली. काही क्षण असेच गेले. मग तिने पुन्हा डोळे उघडले. तो निघून गेला होता. सगळं स्तब्ध, शांत होतं. ती शांतता तिच्या अंगावर आली. गार वारा शीळ वाजवत तंबूत शिरला. त्याच्या आवाजाने तिथल्या शांततेला तडा गेला. तिने तंबूत नजर फिरवली. तिचा भाऊ एका बाजूला घोरत पडला होता. बाहेर सोसाट्याचा वारा होता. लांडगे सडक्या प्रेतांचा फडशा पाडत होते. त्यांच्या गुरगुरण्याचा आणि केकाटण्याचा अभद्र आवाज तिच्या कानात शिरला. तिला वाटलं संपलंय सगळं, अंत जवळ आलाय. पण तेवढ्यात तिच्या कानाशी कोणीतरी म्हटलं, नाही, ही तर सुरुवात आहे. सुरुवात? कुणाचा होता हा आवाज? तिला प्रश्न पडला. पण तितक्या तंबूच्या फटीतून सडक्या मासाचा उग्र भपका आत आला. तिच्या नाकात शिरून झोंबला. या तंबूच्या कड्या उघड्या कशा? त्या बंद करण्यासाठी ती उठली. काहीतरी कृती करणं भाग होतं तिला, नाहीतर वेड लागलं असतं तिला. गेल्या 9 दिवसांपासून तिचं असंच चाललं होतं. चित्त थाऱ्यावर नव्हतं तिचं. त्या वेडसर संबंधाचं स्वप्न आपल्याला केव्हापासून पछाडतंय? तिला प्रश्न पडला. आपण तो जीवघेणा बाण सोडला त्या दिवसापासून. बरोबर. तिला आठवलं. खरं तर तिच्या जीवनाचा हेतू कधीच सफल झाला होता. त्याला तब्बल 9 दिवस उलटून गेले होते. आणि आता तिच्यासमोर होती सडकी, दुर्गंधीयुक्त जीवनाची दलदल, नकोशा सडक्या आठवणी. ती धास्तावली. या महायुद्धात स्वतःचे प्राण घेण्याचे आपण कमी प्रयत्न केले नाहीत.
पण तिला काही केल्या ते जमलं नव्हतं. तिच्यात तितकं धैर्य नव्हतंच. कारण ती विचार करू लागली. कारण स्वतःवरचं प्रेम. ती निष्कर्षाप्रत आली. तिचं खरोखरच स्वतःवर निरातिशय प्रेम होतं. त्यामुळे स्वतःची हत्या करणं तिला कदापि शक्य नव्हतं. तिने याआधीही बरेचदा प्रयत्न करून पाहिले होते, नाही असं नाही, पण प्रत्येक वेळी मृत्यूच्या कडेलोटापाशी पोचल्यावर तिने स्वतःला थांबवलं होतं, स्वतःला मागे ओढलं होतं. दरवेळी ती जीवनाकडे परत वळली होती, कारण तिला वाटलं, कितीही अर्थहीन, कितीही निरर्थक वाटलं तरी जीवन सुंदर आहे. आणि तरीही हे पुरुष एकमेकांच्या जीवावर का उठले आहेत? एकमेकांच्या रक्ताला का चटावले आहेत? पितामह जिवंत होता तोवर जरा तरी ठीक होतं. जरासा विवेक शाबूत होता, कारण भीष्म जुन्या विचारांचा होता. त्याचा युद्धातल्या नीतिनियमांवर विश्वास होता. हे नियम पाळले गेले पाहिजेत असा त्याचा आग्रह होता. पण नंतर युद्धात सर्वांसमक्ष विवेकाचा खून करण्यात आला. ती कुत्सित हसली. <laughs> तिला वाटलं, किती भाबडा आहे हा म्हातारा. नीतिनियमांच्या चौकटीत युद्धाचा खेळ खेळला जातो असं त्याला खरंच वाटलं? कुणी नियम मोडले तर तिथे पंच हस्तक्षेप करतील, युद्ध थांबवतील, विजेत्याला बक्षीस देतील.
Sample complete. Ready to continue?